स्वर्गीय रामदास भैया नगरपरिषद प्राथमिक शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. स्वर्गीय रामदास भैया नगरपरिषद प्राथमिक सेमी इंग्लिश शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन थाटात पार पडले आहे. आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन लताबाई किळे व प्राचार्य संध्याताई दुबे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, कैलास महाजन, संजय गुप्ता, गजानन नाकट, देविदास गोळे, गिरीश संघवी, राजू कपिले, सर सय्यद अहमेद खान, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक हुसेन नासिर हुसेन खान, लखन मिलांदे, मयूर पातुर्डे, श्रीकांत गुप्ता, नरेंद्र बोर्डे, सुभाष ठाकूर, राहुल गुलाने व्यासपीठावर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या शाळेतील लहान लहान चिमुकल्यांनी वेगवेगळ्या गीतावर नृत्य सादर केले, तर देशभक्ती आधारित अनेक नाट्य या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आली. देणगीदारांच्या मदतीने या शाळेला जवळपास 6 लाख रुपयांची देणगी जमा झालेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजू कपिले, देविदास गोळे, नरेंद्र बोर्डे, डॉक्टर गीता पांडे यांनी 2100 रुपये व डॉक्टर स्वप्नील गुलाने इत्यादी ठिकाणी 5-5 हजार रुपये देणगी दिलेली आहे. कार्यक्रमाला पालकांनी व विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे, विशाल अंबाळकर, अर्चना मोरे, दीपक हांडे, शिक्षक पोटे यांनी परिश्रम घेतले. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.